मित्रांनो, तुम्ही ऐकले तर असेलच की तुम्ही त्या पाच लोकांची सरासरी असता ज्या पाच लोकांसोबत तुम्ही जास्त वेळ असता. पण तुम्ही हे जाणून घ्यायचा कधी प्रयत्न केला आहे का की कसे तुम्ही त्या पाच यशस्वी लोकांपर्यंत पोहोचू शकता ज्यांच्यासोबत राहून तुम्ही अजून जास्त यशस्वी बनू शकता? कोणी आपल्याला हे सांगत नाही की कशा प्रकारे आपण श्रीमंत आणि यशस्वी लोकांना आपला मित्र बनवून त्यांच्यासोबत राहून त्यांच्यासारखेच बनू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे त्या तीन टिप्स ज्यांच्या मदतीने तुम्ही यशस्वी लोकांपर्यंत पोहोचू शकता. तर या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे the beginner नावाच्या पुस्तकातून. या पुस्तकाचे लेखक आहेत कुलदीप सिंह. याआधी आपण हा व्हिडिओ सुरू करणार, मी तुम्हाला त्या एका चुकीबद्दल सांगतो जी प्रत्येक जण करतात. ती चुकी आहे वेगवेगळ्या यशस्वी लोकांना फॉलो करणे. जर तुम्हाला एक स्टॉक मार्केट एक्सपर्ट बनायचे आहे तर तुम्ही वॉरन बफेट आणि राकेश झुंझुनवाला यांसारख्या लोकांनाच फॉलो करावे लागेल. तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुम्ही कोणत्या यशस्वी लोकांना तुमचे मित्र बनवले पाहिजे आणि त्या बदल्यात तुम्ही त्यांना काय देऊ शकता. तर चला मी तुम्हाला लगेच त्या तीन टिप्स सांगून देतो ज्यांच्या मदतीने तुम्ही श्रीमंत आणि यशस्वी लोकांना तुमचा मित्र बनवू शकता. नंबर एक, don't approach with request, approach with result, offer, gifts and then request. हे समजण्यासाठी तुम्हाला पी एच डी करण्याची गरज नाहीये की यशस्वी लोकांजवळ काम जास्त असल्यामुळे वेळ कमी असतो. त्यांच्या मागे तुमच्यासारखे शंभर लोक आधीच लागलेले असतात. प्रत्येक जणांना त्यांचा वेळ हवा असतो आणि प्रत्येकाला वाटते की त्यांनी त्यांची मदत करावी, पण हे तितके शक्य नाहीये. तुम्हाला सर्वात पहिले हे समजावं लागेल की ते खूप बिझी आहेत, त्यांची वेळ खूप महत्त्वाची आहे आणि दिवसाच्या शेवटी त्यांचे स्वतःचे सुद्धा एक जीवन आहे आणि त्यांचे एक कुटुंब आहे ज्यासाठी त्यांना वेळ देणे गरजेचे आहे. तर अशा वेळी तुमच्या मेसेजचा रिप्लाय तर काय, तुमचा मेसेजसुद्धा नाही बघितला तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. या अडचणीतून निघण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला स्वतःला वेगळे बनवावे लागेल. काही लोक विना कोणत्या पूर्वतयारीशिवाय त्यांना मेसेज करू लागतात. ते यशस्वी लोकांना अशा प्रकारचे प्रश्न विचारून त्यांचा वेळ वाया घालवतात ज्यांची उत्तरे आरामात गुगलवर मिळतील. जर तुम्ही सुद्धा याप्रमाणे पहिले स्वतःहून विना काही पूर्वतयारी करता त्यांच्या मागे लागले तर तुमच्यात आणि त्या शंभर लोकांमध्ये काहीच फरक नाही राहणार. अशा वेळी तो यशस्वी व्यक्ती त्या शंभर लोकांऐवजी तुम्हाला का म्हणून वेळ देईल? तर तुम्हाला सर्वात आधी स्वतःला शिक्षित बनवावं लागेल आणि त्या शिक्षणाचा वापर करून इतके रिझल्ट तयार करावे लागतील की ज्यामुळे ते यशस्वी व्यक्तीला वाटेल की तुम्हाला वेळ देऊन तो त्याचा वेळ वाया घालवत नाहीये.
सोप्या शब्दात, तुम्ही तुमच्या क्षेत्रात स्वतःहून जितकी माहिती जमा करू शकता तितकी करा. त्या माहितीच्या मदतीने तुम्ही जितके पुढे जाऊ शकता तितके जा. त्यानंतर तुम्ही त्यांच्याजवळ तुमच्या कामातून मिळालेल्या रिझल्टच्या सोबत जा, ज्यामुळे त्यांना वाटेल की तुम्ही आधीच खूप वचनबद्ध आहात. तुम्ही असे काही स्किल शिका जे लाँग टर्ममध्ये तुमच्या उपयोगी येते. त्यानंतर तुम्ही त्यांना एक ऑफर द्या. त्यांना हे सांगा की तुमच्यासोबत वेळ घालून त्यांना काय मिळणार आहे. एक तर तुम्ही त्यांच्यासोबत काही काळासाठी काम करू शकता किंवा त्यांना काही असे देऊ शकता ज्यांची त्यांना गरज आहे. आता ती गोष्ट काय असू शकते यासाठी तुम्हाला स्वतः रिसर्च करावा लागेल. जर तुम्ही त्यांना काही ऑफर नाही देऊ शकत तर त्यांना भेटल्यावर त्यांना काहीतरी गिफ्ट देऊ शकता. गिफ्ट देणारे माणसे लक्षात राहतात. उदाहरणासाठी कुलदीप जे या पुस्तकाचे लेखक आहेत, ते बोलतात की याच पुस्तकाला ते सर्व यशस्वी लोकांना गिफ्ट देतील, कारण की यशस्वी लोक पुस्तके वाचतात. ते लोक यांचे पुस्तक वाचतील, ज्यामुळे त्यांना कुलदीपबद्दल माहिती मिळेल. अशा प्रकारे ते त्यांच्यासोबत कनेक्शन बनवू शकणार. पण तुम्हालाही एखादे पुस्तक लिहिण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या मेंदूचा वापर करून असे काही शोधू शकता जे त्यांच्या कामाचे असेल. या थिअरीला jab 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 right hook पण बोलले जाते. तुम्ही समोरच्याला तीन वेळा काहीतरी द्या, त्यानंतर त्याच्याकडून काहीतरी मागा. तुम्हाला वाटले तर तुम्ही त्यांना तुमच्या सर्व्हिसेस पण देऊ शकता, जो आपला पुढचा पॉईंट आहे. नंबर दोन, find a way to stay in a touch with them. Warren Buffett जेव्हा त्यांची सुरुवात करत होते तेव्हा ते बेंजामिन फ्रँकलिन जवळ एक इंटर्न म्हणून काम करण्यासाठी गेले होते. बेंजामिन फ्रँकलिन हे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे फादर म्हणून ओळखले जायचे. वॉरन बफेटच्या आधी ते जगातील सर्वात महान इन्व्हेस्टर होते. फ्रँकलिन यांनी बफेट यांना नकार दिला, पण तरीही ते त्यांच्याजवळ दोन वर्षे विनंती करतच राहिले. त्यानंतर फ्रँकलिन यांनी त्यांना कामावर ठेवून घेतले. मग बफेट दोन वर्षे फ्रँकलिन यांच्याकडे फ्रीमध्ये काम करत राहिले. यानंतर फ्रँकलिन यांनी त्यांचा फर्म बंद केला. त्यावेळी त्यांचे जुने क्लायंट त्यांच्याजवळ येऊन बोलू लागले की तुमच्यानंतर आता आमची मदत कोण करेल. फ्रँकलिन यांनी त्यांच्या सर्व क्लायंटला बफेट यांच्या घरी पाठवून दिले. अशा तऱ्हेने वॉरन बफेट यांचे करिअर सुरू झाले. तर यातून तुम्ही काय शिकू शकता? यशस्वी लोकांसोबत संपर्क ठेवण्याचा मार्ग तयार करा. कदाचित तुम्ही तिथेच जिम जॉईन करू शकता जिथे ते जातात. त्यांचे प्रोग्राम किंवा सेमिनार अटेंड करू शकता, त्यांच्यासाठी काम करू शकता किंवा त्यांना तुमचे पार्टनर बनवू शकता. यासाठी तुम्हाला त्यांना अशी गोष्ट द्यावी लागेल जी त्यांच्यासाठी मौल्यवान असेल. वॉरन बफेट फ्रँकलिनसाठी काम करत होते, यामुळेच ते त्यांच्यासाठी मौल्यवान होते आणि त्यांच्या संपर्कात राहत होते. तुम्ही अशी काही स्किल शिकू शकता ज्याचा वापर तुम्ही त्या यशस्वी लोकांना मदत करण्यासाठी करू शकता. उदाहरणासाठी, तुम्हाला जर मार्केटिंगचे नॉलेज आहे तर तुम्ही त्या यशस्वी लोकांना त्यांचे प्रोडक्ट विकण्यासाठी मदत करू शकता. जर तुम्हाला वेबसाईट डिझाईन करता येत असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी एक वेबसाईट डिझाईन करू शकता.
नंबर तीन, Educate yourself to match their level. जर तुम्ही नुकतीच सुरुवात करत आहात तर तुम्ही पुस्तके वाचून किंवा व्हिडिओ बघून स्वतःला एज्युकेट करू शकता. एकाच क्षेत्रात एक्सपर्ट बनण्याचा प्रयत्न करा, कारण की एक्सपर्ट लोकांना किंमत असते. शंभर लोकांना फॉलो करू नका आणि शंभर पुस्तके वाचत बसू नका. तुमचे जे क्षेत्र असेल त्यातील लोकांनाच फॉलो करा आणि त्या संबंधीचे पुस्तके वाचा. यामुळे तुम्ही त्या क्षेत्रात एक्सपर्ट बनून जाणार आणि त्या फील्डमधील दुसऱ्या लोकांना आकर्षित करू शकाल. दिवसाच्या शेवटी तुम्हाला ते नाही मिळत ज्याची तुम्ही अपेक्षा करता, विपरीत तुम्हाला ते मिळते ज्याचे तुम्ही लायक असता. त्यामुळे जर तुम्ही नुकतीच सुरुवात करत आहात तर तुम्ही यशस्वी लोकांना मेसेज करायचे सोडून द्या आणि स्वतःच्या एज्युकेशनवर लक्ष द्या आणि स्वतःला या लायकीचे बनवा की ज्यामुळे त्या लोकांना वाटेल की तुमच्यासोबत वेळ घालून ते त्यांचा वेळ वाया घालवत नाही आहेत. तुमच्यासारखी सुरुवात करणाऱ्या लोकांसाठी हे पुस्तक आहे the beginner. या पुस्तकात कुलदीप यांनी त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या सर्व मर्यादा तोडून तुमच्या स्वप्नांकडे वाटचाल करू शकता. कुलदीप हे सुद्धा बोलले आहेत की हे पुस्तक वाचल्यानंतर जर तुम्हाला वाटले की हे पुस्तक तुमच्यासाठी मदतशीर नाही ठरले आणि यात सांगितलेले तत्व तुमच्यासाठी ॲप्लिकेबल नाही आहेत, तर ते सर्व पैसे तुमचे परत करतील आणि तरीसुद्धा तुम्ही हे पुस्तक तुमच्याकडे ठेवू शकता. Thanks for watching. नमस्कार.